ज्या पिकाला मार्केटमध्ये येण्यासाठी, तयार होण्यासाठी पाच ते सहा महिने लागतात, ते मार्केटमध्ये आणल्यानंतर त्याची बोली कशी लागते, तर कसा भाव ठरतो बघा शेतकरी मित्रांनो.
एकावन्न, बावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पचपन, पचपन, छह सौ पचपन, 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 छप्पन, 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 सत्तर, एकसष्ट, एकसष्ट, एकसष्ट.
अशा पद्धतीनं आठ हजाराच्या वर एक एक रुपयानं वाढून अशा प्रकारे जर बोली लागत असतील तर त्या ठिकाणी अतिशय बऱ्याचशा मार्केटमध्ये अशा पद्धतीनं बोली लागतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे. अशा प्रकारे जर आपण त्या ठिकाणी शांत राहत असू तर उद्या पैशामध्ये देखील बोली लागायला या ठिकाणी कमी पडणार. त्यामुळे अशा ठिकाणी एकत्र या, आवाज उठवा आणि आपल्या हक्काचा जे भाव आहे तो मिळण्यासाठी आपल्याला किमान पन्नास रुपयानं तरी प्रत्येक बोलीमध्ये वाढ त्या ठिकाणी बोली लागली पाहिजे. आठ हजार एकशे पन्नास, आठ हजार दोनशे, आठ हजार दोनशे पन्नास अशा पद्धतीनं किमान ती आपल्याला बोली लागणं अपेक्षित आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे बाजारभाव आहेत ते तर आपल्याला मिळतच असतात, परंतु हे अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं ती बोली लागणं हे फार चुकीचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं असेल की साध्या साध्या आपल्याला ज्या पेरणीच्या वेळेस साध्या बियाणाचा ज्या तुटवडा निर्माण होतो किंवा ऑनमध्ये जी बियाणं विकतात ती अतिशय त्या ठिकाणी आठशे साडेआठशेची कापसाची बॅग ही आपल्याला बाराशे, सोळाशे, दोन हजार, तीन हजारापर्यंत त्या ठिकाणी वाढवतात. परंतु आपला माल त्यावेळेस बाजारामध्ये येतो, त्यामध्ये जर अशा एक एक रुपयाची वाढ करून शेतकऱ्याची तुम्ही जर या ठिकाणी टिंगल करत असाल तर निषेध त्या ठिकाणी व्यक्त झाला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ही चूक व्यापाऱ्याची जेवढी आहे तेवढी तिथं आपल्या शेतकऱ्याची आपण जे शांत बसतो त्याची देखील आहे. तरी शांत बसण्यात काही अर्थ नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही शांत बसला तर निश्चितच आठ हजार एकशे पन्नास, आठ हजार एकशे पन्नास पॉईंट पन्नास पैसे अशा पद्धतीनं बोली लागायला देखील नाही. त्यामुळं आवाज उठवायला शिका, लढायला शिका. आणि शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुरीचा भाव यावर्षी चांगला आहे, परंतु मार्केटमध्ये एकदम तुरी आल्यानंतर एक ते दीड महिना तुरीचे भाव स्थिर राहतात.